नमस्कार मित्रांनो, सध्या प्रत्येक खिल्लार पालक आपल्या दावणीच्या खिल्लार गायीचे नैसर्गिक रेतन करून उत्कृष्ट प्रतीची जातिवंत अशी पैदास आपल्या दावणीला होण्यासाठी धडपड करत आहेत. पण खिल्लार वळूंची संख्या ही पश्चिम महाराष्ट्रात जास्त प्रमाणात असल्यामुळे पुणे भागातील गायी या 200 ते 250 किलोमीटर दूर घेऊन जाऊन गायींचे नैसर्गिक रेतन करावे लागते. पण आता पुणे भागातील वळूंची संख्या जरी कमी असली तरी वळूंच्या संख्येत भर पडण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही पाहत असलेला हा जातिवंत असा कोसा खिल्लार वळू पैलवान चेतन अशोकराव बालवडकर यांनी श्री सचिनभाऊ अरुणकाका जगताप यांच्याकडून विक्रमी खरेदी करून हा वळू पुण्यात बालेवाडी या ठिकाणी आणला आहे. या वळूचा इतिहास सांगायचा झाला तर या वळूचा जन्म सलगरचे श्री राजू निंबाळकर यांच्या घरी झाला. राजू निंबाळकर यांच्या दावणीला सावळ्या वळू होता तेव्हा त्यांनी ही पैदास घेतली व नंतर सावळ्या वळू दुलखेडचे पाटील यांना विकला. राजू निंबाळकर यांच्या दावणीला हा खोंड थोड्या दिवस राहिला व नंतर याचे दुसरे मालक वकील आबा भोसले यांनी सलगरचे राजू निंबाळकर यांच्याकडून लहान वासरू असताना खरेदी केला व नंतर तिसरे मालक श्री नवनाथ बाड यांनी घेतला व नंतर चौथे मालक होते महाराष्ट्र राज्य शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते श्री सचिनभाऊ अरुणकाका जगताप, अहमदनगर. हा वळू यांच्या दावणीला बरेच दिवस होता. यांनी याच्याकडून बऱ्याच पैदासी घेतल्या आणि आता हा वळू पैलवान चेतन बालवडकर यांच्या दावणीला आला आहे. या वळूचे वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हा वळू दिसायला अगदी सुंदर, जातिवंत व रुबाबदार. या वळूपासून गरम रक्ताच्या पैदासी होत आहेत. याचे चपळ खोंड हे शर्यती क्षेत्रासाठी योग्य ठरत आहेत. तर मित्रांनो, तुमची गाई अवश्य या वळूकडून भरा. यांचा पत्ता आहे राहणार बालेवाडी, पुणे. संपर्क 7875818283. दुसरा नंबर 9923128283. धन्यवाद.
Khillar Premi Karmalkar, प्रयत्न आमचा, साथ तुमची.